शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी अमरावती जिल्ह्यातील सर्व महिला व पुरुष होमगार्डचे त्रैमासिक संमेलन जिल्हा प्रशिक्षण केंद्र, काँग्रेस नगर येथे उत्साहात पार पडले. होमगार्ड संघटनेच्या विविध प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी व त्यांचे निवारण करण्यासाठी हे संमेलन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास जिल्हा समादेशक श्री पंकज कुमावत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या प्रसंगी बोलताना श्री पंकज कुमावत म्हणाले, होमगार्ड संघटना हा एक विशाल वृक्ष आहे. या वृक्षाची मुळे म्हणजे प्रत्येक होमगार्ड मुळे जितकी सक्षम तितका वृक्ष खंबीरपणे उभा राहतो. तसेच प्रत्येक होमगार्डचा सहयोग पोलीस दलासाठी अनमोल आहे, असेही त्यांनी अधोरेखित केले. श्री कुमावत यांनी उपस्थित होमगार्डशी थेट संवाद साधत त्यांच्या अडीअडचणींची सविस्तर विचारपूस केली. त्यांनी सांगितले की स्थानिक स्तरावर तात्काळ उपाययोजना करू आणि ज्या मुद्द्यांसाठी शासनाकडे पाठपुरावा आवश्यक आहे त्यासाठी स्वतः पुढाकार घेऊ. या सकारात्मक भूमिकेमुळे होमगार्डमध्ये समाधान व नवचेतन पाहायला मिळाले. याप्रसंगी श्री कुमावत यांनी राष्ट्रपती पुरस्कार व DGCD पुरस्कारांसाठी होमगार्डचे प्रस्ताव पाठविल्याची माहिती दिली. तसेच कर्तव्य बजावताना निधन झालेल्या होमगार्डच्या कुटुंबियांना शासकीय आर्थिक मदत मिळवून दिल्याचेही त्यांनी नमूद केले. संमेलनाच्या प्रस्ताविकातून जिल्ह्याचे पलटण नायक श्री राम पिंजरकर यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील उद्दिष्टे स्पष्ट केली. या कार्यक्रमाला केंद्र नायक श्री दीपक राजपूत, प्रशासकीय अधिकारी श्री यवतकर, मनसेवी समादेशक अधिकारी श्री वाघपांजर, श्री पातुरकर, श्री कस्तुरे, श्री घोडेस्वार, श्री पवार, श्री तिवारी, श्री सागर शहाकर, श्री काटोलकर, श्री धवणे, श्री निखिल पापडीकर यांच्यासह सुमारे 1150 महिला व पुरुष होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक होमगार्डनी व्यक्त केले की श्री पंकज कुमावत यांचे नियोजन अचूक व पारदर्शक आहे. कार्यप्रणाली व्यावसायिक आणि शिस्तबद्ध आहे. होमगार्डच्या प्रत्येक अडचणींकडे व्यक्तिगत लक्ष, तत्काळ तोडगा आणि योग्य मार्गदर्शन यामुळे अमरावती जिल्ह्याला उत्कृष्ट जिल्हा समादेशक लाभल्याचा आनंद व्यक्त झालाय.
थ्री क्लबिंग एक साथ सुरू कर. मध्ये आपल्या युनिटचं नाव, स्वतःचं नाव, सनद नंबर आणि पथकाचं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज तसेच संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आदरणीय जिल्हा समादेशक माननीय पंकज कुमावत साहेब तसेच सर्व उपस्थित
मध्ये उपस्थित केंद्र नायक, पलटण नायक, प्रशासनिक अधिकारी,
कार्यान्वयन माननीय जिल्हा समादेशक साहेबांच्या कार्यकुशलतेतून नेहमी बघायला मिळतं. होमगार्ड विभागाच्या सर्व आदेशान्वये समादेशक अधिकारी यांना संवाद साधावा व आयोजन करण्याचं.